नमस्कार, मी Moreshwar. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. निवडणुका म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची संयुक्त मुलाखत आज झाली. या मुलाखतीचा मोठा प्रचंड गाजावाजा करण्यात आला. ठाकरे सेनेचेच खासदार संजय राऊत आणि चित्रपट दिग्दर्शक अभिनेते महेश मांजरेकर या दोघांनी ठाकरे बंधूंची मुलाखत घेतली. पण या मुलाखतीत जे प्रश्न पुढे आले आणि त्याची जी उत्तर मिळाली ते पाहता प्रचंड निराशा झाली. खरं म्हटलं तर राज ठाकरे चांगलं बोलतात, त्यांना ऐकण्यासाठी लोक गर्दी करतात, त्यांचं प्रत्येक वाक्य म्हणजे एक डायलॉग असतो. परंतु आज ती भट्टी जमली नाही. म्हणजे त्यांनी भाजपवर अटॅक केला, देवेंद्र फडणवीसांवर हल्ले केले, परंतु ते जमलं नाही. म्हणजे अशीच प्रतिक्रिया अनेकांनी, ते मुलाखत ऐकणाऱ्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली की ऐतिहासिक मुलाखत, निर्णायक क्षण वगैरे अशी जाहिरात करण्यात आलेली मुलाखत ही फसली. म्हणजे सुरुवात संजय राऊतांनी सुरुवात जी केली ही मराठी अस्मिता वगैरे वगैरे वगैरे, या दोघांनी म्हणजे ठाकरे बंधूंनी प्रश्नांना जी उत्तर दिली त्यात ते स्वतः कुठली जबाबदारी घ्यायला तयार नव्हते असं दिसतंय. म्हणजे 25 वर्षे मुंबईमध्ये ठाकरे बंधूंची सत्ता आहे, ठाकरे म्हणजे घराण्याची, शिवसेनेची, ठाकरे शिवसेनेची. मुंबईची आज जी हालत आहे जी त्यांनी बोलून दाखवली, त्यासाठी जबाबदार कोण आहे माहीत? त्यांच्या हातातच मुंबई होती. <clears throat> इतकी वर्षे मुंबई महापालिकेची सत्ता ठाकरेंच्या माणसाकडे होती. मग त्यांनी काय केले? ते स्वतः जबाबदारी काही घ्यायला तयार नाहीत, ते फक्त बोलतायत. म्हणजे महेश मांजरेकरांनी प्रदूषणाचा मुंबईतल्या प्रदूषणाचा मुद्दा मांडला की बाबा ते श्वास घेणं अवघड झालं आहे. राज ठाकरे म्हणाले की बाबा लोंढेच्या लोंढे येत आहेत तिथे बाहेरून, उत्तरेकडून.
भ्रष्टाचाराचा विषय म्हणजे सर्वांच्या आवडीचा विषय, भ्रष्टाचाराचा विषय. त्याच्यावर राज ठाकरे म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बसवलेला माणूस आहे, देवेंद्र फडणवीस हे बसवलेले माणूस आहेत आणि इथं बसलेला कोणी नाही आहे, बसवलेले आहेत. आणि बसवलेले माणसं धण्याची ऐकतात, धण्याचं ऐकतात, म्हणजे मालकाचं ऐकतात. इथे बसलेला माणूस कोण नाही, त्यामुळे सर्व मालकाचं ऐकणं सुरू आहे. राज ठाकरे म्हणाले की बाबा फडणवीसांनी भ्रष्टाचाराबद्दल बोलू नये. अजितदादांच्या विरोधात बैलगाडी भरून पुरावे आमच्याकडे आहेत असं फडणवीस एकेकाळी म्हणाले होते. आता म्हणतात की कोर्टात केस चालू आहे. अरे केस चालू आहे तर पुरावे द्या ना, द्या ना पुरावे, असा सवाल राज ठाकरेंनी केला. राज ठाकरे म्हणाले की बघ आपलं ठेवायचं झाकून असं सुरू आहे, दुसऱ्याचं पाहायचं वाकून. 50 खोके एकदम ओके हा जो एकेकाळी गमतीचा विषय झाला होता, तर राज ठाकरे म्हणतात की 50 खोके हा गमतीचा विषय नाही. 50 कोटी रुपये एक आमदार, 50 कोटी 40 आमदार गेले म्हणजे 2000 कोटी रुपये होतात. हे कुठून आले पैसे? बँकेतून लोन घेतलं का? असे बालिश प्रश्न म्हणजे राज ठाकरेंनी उपस्थित केले. उद्धव ठाकरे म्हणाले की जो विकासाच्या नावाखाली झाला आहे आणि होत आहे तो नियोजन शून्य विकास होतो आहे. विकासाच्या नावाखाली नियोजन शून्यता सुरू आहे, असा सूर उद्धव ठाकरेंचा होता. परंतु एकूणच प्रश्नोत्तरामध्ये काही दम नव्हता. म्हणजे आता संजय राऊतांनी चांगले प्रश्न फेकले, परंतु त्यांना उत्तरं मजा नाही आली. म्हणजे अशीच एकूण रिॲक्शन आहे. सुरुवातीलाच राज ठाकरेंनी सांगितलं की आम्ही दोन भाऊ एकत्र आले आहेत, 20 वर्षांनी आले आहेत, <clears throat> याबद्दल प्रश्न उपस्थित होत आहेत. त्याच्याचं उत्तर त्यांनी राज ठाकरेंनी दिलं. राज ठाकरे म्हणाले कुठल्याही वादापेक्षा महाराष्ट्र माझ्यासाठी मोठा आहे.
मराठी माणसाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, म्हणून आम्ही एकत्र आलो आहे. आज नाही तर कधीच नाही अशी परिस्थिती आहे, अशा शब्दात राज ठाकरेंनी परिस्थितीचं गांभीर्य लक्षात आणून दिलं. ते असंही म्हणाले की संयुक्त महाराष्ट्राच्या वेळची परिस्थिती जशी होती तशीच परिस्थिती आजही आहे, आताही आहे. आज जेवढे लोंढे महाराष्ट्रात येत आहेत, उत्तरेकडून 56 ट्रेन येत आहेत रोज, 56 ट्रेन भरभरून येतात आणि जाताना रिकाम्या जातात, असं राज ठाकरेंनी सांगितलं. म्हणजे प्रचंड लोकसंख्या वाढली आहे, बाहेरचे लोक आहेत असं त्यांचं म्हणणं सुरू होतं. ठाण्यामध्ये एका जिल्ह्यामध्ये 8 महापालिका आहेत. ठाण्यामध्ये 8 महापालिका, एक जिल्हा आहे, एका जिल्ह्यामध्ये 8 महापालिका आहेत. म्हणजे तो जिल्हा किती वाढला असेल. म्हणजे बाहेरचे लोक येत आहेत, ते इथे मतदारसंघ बनवत आहेत आणि इथले लोक त्यांना ताकद देत आहेत. केंद्रात आणि राज्यात, केंद्र आणि राज्य त्यांच्या ताब्यात आहेत तिकडच्या लोकांच्या. आता महाराष्ट्र महापालिकाही त्यांच्या ताब्यात गेली तर आपण काहीच करू शकत नाही, त्यामुळेच आम्ही एकत्र आलो आहे असं राज ठाकरे म्हणाले. एकूणच आता यांच्या बॅटिंगमुळे, याची बॅटिंग लोकांना किती आवडली, किती पसंत पडली ते पाहायचं, पण लगेच याची रिॲक्शन विरोधकाकडून येणं सुरू झालेली आहे. भाजपचे नेते आशिष शेलार यांनी म्हटलं आहे की ठाकरे बंधू आता बोलतायत, परंतु मुंबईकरांसाठी हे कधी रस्त्यावर आले का? मुंबईकर पुरात अडकले होते तेव्हा हे कुठल्या बंगल्या, कुणी बंगल्यावर होतं तर कुणी 5 स्टार हॉटेलमध्ये थांबलं होतं. मुंबईशी या लोकांना काही घेणं देणं नाही अशा शब्दात आशिष शेलार यांनी हल्लाबोल केला आहे. त्यांना मुंबईकरांचे प्रश्न इव्हेंट वाटतात असंही आशिष शेलार म्हणाले. एकूणच निवडणुका आहेत, त्यामुळे प्रत्येकजण आपापली बाजू मांडतोय. तुम्हाला काय पटतंय, कुणाचं पटतंय, कॉमेंट करा. नमस्कार.